नमस्कार, माझं नाव गणेश प्रभाकरराव पाटील. मी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा जिल्हाध्यक्ष आहे, धाराशिव जिल्हाध्यक्ष आहे. एक व्हिडिओ आमच्या लक्षात आलं किंवा आमच्या निदर्शनास आलेलं आहे की भूमी अभिलेख उपाधीक्षक तुळजापूर ह्यांचा व्हिडिओ पैसे घेतानाचा किंवा पैसे मोजतानाचा ऑफिसमधनं एक शेतकरी निघून जातो आणि तिथनं तो टेबल खाली पैसे मोजताना हा व्हिडिओ आमच्या निदर्शनास आलेला आहे. आणि आम्ही शेतकऱ्याशी पण चौकशी केल्यानंतर शेतकऱ्याकडनं पण अशी ही गोष्ट लक्षात आली की हा पैसे घेऊन काम करतो. आणि कळंबमध्ये पण मागील काही दिवसाखाली एक प्रकरण झालं की यांचीच अधिकारी लाच घेताना तिथं अँटी करप्शनमध्ये सापडले गेले आणि त्यावेळेस ह्यांचा तो चार्ज होता, उपाध्यक्ष म्हणून यांचा चार्ज होता. तर की यांच्याच अंडरखाली प्रत्येक ठिकाणी जर अशा गोष्टी होत असतील तर शंकेचं कारण नक्की ठिकाणी आहे. आणि तुळजापूर तर मराठवाड्यातलं तुळजापूर असं गाव आहे की इथं एवढे शेतकरी वैतागले आहेत, कुणालाही आमच्या परस्पर माझे जर आता 2 वर्षापासून आंदोलन चालू आहे, एवढे शेतकरी वैतागले आणि इथं पैसे घेतल्याशिवाय कुठलेच काम होत नाही. आणि हा स्वतः उपाध्यक्ष जो आहे हाच पैसे घेतो असं आम्ही मोठ्या प्रमाणात आतापर्यंत सांगितले, पण हा आता त्यांचा व्हिडिओ स्वतःच व्हायरल झालेला आहे किंवा हा व्हिडिओ सापडलेला आहे. त्याच्यामुळं ह्या व्हिडिओची सत्यता पडताळून ह्या अधिकाऱ्यावर कठोर कठोर कारवाई करण्यात यावी आणि याला निलंबित करण्यात यावं. आणि आतापर्यंत जेवढी शेतकऱ्याची जी पैसे घेतलेली लूट झालेली आहे ही त्यांच्याकडनं भरपाई करण्यात यावी, अशी माझी उपाधीक्षक आपल्या आणि धाराशिव, तुळजापूर आणि संभाजीनगर या 3 ठिकाणी मी मागणी केलेली आहे.
माने साहेब.
पैसे काढायचे ते, पैसे काढायचे ते, नाटकं लावायचे नाहीत.
काय?
पैसे काढायचे. कुठे आहेत पैसे? सारखा हो इकडे, सारखा उठा.
काय चाललंय? काय चाललंय?
केलं की व्हिडिओ शूटिंग?
करा.
थांब थांब.
सर बाजूला.
आहे माझ्याकडे.
चला, या लवकर.